केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
प्रेम संबंधातून लग्न केल्यानंतर आदिवासी अंध समाजातील एका विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा धक्कादायक प्रसा प्रकार kinwat तालुक्यात समोर आला आहे. आरोपीने जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. पीडितेने kinwat पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पती, सासू आणि सासऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सत्तावीस जून दोन हजार चोवीस ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत kinwat तालुक्यातील मौजे कनकवाडी येथे घडली आहे. कनकवाडी येथील एका वीस वर्षीय तरुणीची ओळख गावातीलच आरोपी रोशन घोटेकर यांच्यासोबत झाली. आरोपीने ती आदिवासी समाजाची असल्याची माहिती असतानाही तिच्याशी जवळक साधली. त्यांच्यात प्रेम संबंध निर्माण झाल्यानंतर त्याने तिला पळवून नेऊन तिच्याशी लग्न केले आणि दोघे पुणे शहरात राहू लागले. लग्नानंतरही काही दिवसांनी आरोपी पतीने पत्नीला तू अंध आदिवासी समाजाची आहेस म्हणून त्यांचा शारीरिक व मानसिक छळ सुरू केला व मारहाण केली. या प्रकरणी kinwat पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती येथील मराठा कुणबी समाजाचे नेते तथा कार्यकर्ते उत्तम कराळे यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा सन्माननीय शिवश्री मनोजदादा जरांगे पाटील यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना तब्येतीची विचारपूस केली. समाजासाठी सतत लढणाऱ्या या योद्ध्याचे आरोग्य चांगले राहो अशी शुभेच्छा त्यांना देण्यात आल्या. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टीमध्ये आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी दिनांक अठरा सप्टेंबर रोजी गुरुवारी kinwat येथे होणाऱ्या भव्य दिव्य मोर्चाच्या अनुषंगाने शिवनी परिसरातील सर्व तांड्यातील समाज बांधवाची बैठक आज दयाल धानोरा तांडा येथील श्री सद्गुरू सेवालाल महाराज सभागृहात संपन्न झाली. इस्लामपूर जिल्हा परिषदमधील कंचली या गावातील एका तरुण एक तरुण पुरात वाहून जात असताना तो सुदैवाने झाडाचा सहारा घेऊन बचावला. सदरील युवकास दोरीच्या साहाय्याने पुरातून बाहेर काढण्यात आले आहे. एक दुःखद वार्ता. kinwat पंचायत समितीच्या माजी सभापती कलाबाई नारायण राठोड यांचे दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले असून उद्या दिनांक पंधरा सप्टेंबर सोमवारी सकाळी अकरा वाजता मूळ गावी व्यंकटराव नाईक तांडा येथे अंत्यसंस्कार होणार आहे. त्यांना kinwat टुडेच्या न्यूज वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.